ज्यांचे समय, समाज के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सभा की आज अगत्यानं या ऐतिहासिक संदेशासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या समाजसेनी देवे गाजगे प्रवीणसिंह राजे घाजगे यांच्या निवडणुकीच्यासाठी तुम्ही जबरदस्त संख्येनं आणि शक्तीनं या ठिकाणी उपस्थित आहात की आपले सरकारी संबंधित घासगे विनंद्र कुमार पाटील वी वी पाटील आरती पाटील एवा पाटील श्रीमती अश्विनी माने नंदासाहेब बाभुळकर शिवानंद नंदा घाजगे अन्य सरकारी कन्हा या ठिकाणी मुद्दाम उपस्थित असलेले कन्हाचे आमदार मलासाहेब पाटील आणि सरकारी मंदिर या गरी चौकामध्ये अनेकदा जाहीर सभा मी घेतल्या हजारो लोकांना संबोधित केलं पण आजची मी गरबी चौकाची ही सभा जी बघतोय माझी नजरदायी होईल सगळी जण माणसंच माणसे चौकशी केली की शेवट तुझा आहे एका अधिकाऱ्यांनी सांगितलं एस एसटी सॅन्सर तिच्या उजा हाताला स्टेजच्या उजा हाताला त्यांचा चेहरा दिसत नाही पण हिता प्रचंड गरजेय याचा अर्थ आहे की जे काही परिवर्तन करण्याच्या संबंधीचा निर्णय संबंधितांनी घेतला त्याच्या फाटीशी या तालुक्यातील सगळ्या वर्गाची सगळ्या वयांची सर्वसामान्य जनता ही नवली आहे आणि त्याची प्रतिती तुम्हा सगळ्यांच्या उभस्थितीने या ठिकाणी घेते मी सांगितलं की मी तर अनेक गावे आहे आज आमच्या दोन जुन्या सहकार्यांची आठवण ही मला स्वतः होते की दोघेही माझ्या मनसेमंडळच होते माझ्याबरोबर एक त्याचे लोकसभेतच होते एक महाराष्ट्राच्या विधानसभेत होते आणि त्यांचा उल्लेख या ठिकाणी कळलं माझा कर्तव्य समजतो सदाशिवराव मंडळी आणि त्याच्यानंतर बाबासाहेब कोहेकर मला असं होतं की एक काळ असा होता एकोणीसशे ऐंशीचा माझ्या पक्षाचे अठ्ठावन आमदार निवडून आले आणि अष्टी जवळपास सगळे शोधले तर पक्ष सोडून गेले कार्यकर्ते नव्हते आमदार नव्हते पण जीत नव्हती आणि पुन्हा एकदा पक्षाची उभारणी करायची हा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्हा सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी आणि पक्ष उभारण्याच्यासाठी बाबासाहेब कंभेकर आणि सदाशिवराव मंदिर आम्हा लोकांच्या वगैरे आले आणि पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण बनले सदाशिवराव लोकसभेची बाबासाहेब महाराष्ट्राच्या विधानसभेत आले सरकार खात्याचे मंत्री झाले आणि हे सिद्ध केलं कागळ सरांनी गर्झेंदर सरांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं सत्तेसाठी कुणी गायब झालं असेल पण या कोल्हापूर जिल्ह्याचा शाहू राजांच्या जनतेला स्वाभिमानी माणूस किंमत देईल पहिल्याचे कष्ट करेल पण लाचार कधी होणार नाही हा इतिहास आमच्या या दोन सरकारी नेत्याने दाखवला त्याची आठवण आज मला या ठिकाणी होते आज या नियोजने आम्ही एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय तर मला चिंता आहे महाराष्ट्राची आणि देशाची चिंता अशासाठी आहे की या देशामध्ये कष्ट करणारा आणि काय आईशी इमान राखणारा हा जो शेतकरी वर्ग आहे त्या शेतकऱ्यांच्या हिताची दफू करण्याच्यासाठी अधिकार असताना जबाबदारी असताना आज ते दिल्लीचे असोत महाराष्ट्राचे असोत राज्यकर्त्यांना यशितीचे असताना मला अस दोन हजार चार साली माझ्याकडे देशाच्या शेतीची जबाबदारी आली मंत्री म्हणून शपथ घेतली शपथ घेऊन घरी आलो पहिली फाईल शेती खात्याचा सचिव घेऊन माझ्याकडे आला आणि त्यांनी सांगितलं की या देशाच्या गोदाऊनमध्ये एक ते दीड महिना पुढे येऊन धान्य धान्य अमेरिकेचं आणावं लागेल आणि ते आणण्याशिवक अत्यंत नाही मी अतिशय अस्वस्थ झालो आम्ही शेती प्रधान देश म्हणतो शेतकऱ्यांचा देश म्हणतो आणि अमेरिकेतनं धान्य मागवायचं हे चालणार नाही हा निकाल आम्ही घेतला शेतीवालाची किंमत वाढवली शेतीमालाची किंमत वाढून शेतीमध्ये आधी तंत्राल आधुनिक जातीचं मिळून आणलं आणि मला सांगायला आनंद होतो की जो देश परदेशातला गहू आणत होता तांदूळ आणत होता तो देश दहा वर्षाच्या नंतर जगाचा दोन नंबरचा गहू तयार करणारा आणि जगाचा एक नंबरचा तांदूळ पिकवणारा हा देश झाला याच्या कारण या देशाचा कष्टकरी शेतकऱ्यांनी कष्ट केले आणि लोकांना त्या कष्टाची किंमत दिली आणि त्यामुळं हे चित्र देशाचं बदल दोन दिवसाच्या पूर्वी केंद्र सरकारने निकाल घेतला विदेशातलं घाल काय आहे हे जो देश जगाच्या अठरा देशांना गहू देत होता अन्नधान्य देत होता राज्यमधील मोदी साहेबांचं राज्य आलं शेती आणि शेतकऱ्याच्या संबंधी शेती असणार नाही आणि त्याचा फायदा आज या देशाचा शेतकरी हळूहळू संतटात जाय लागला आहे आणि आम्हाला परदेशाचं धान्य आणून जगायची वेळ या ठिकाणी येते ही स्थिती निर्माण झाली आणि त्याच्या काळच राज्यकर्त्यांची धोरण जगामध्ये दहा वर्षाच्या पुढे दोन नंबरचं साखरेचं उत्पन्न महा भारतामध्ये होते आणि एक नंबरचं उत्पन्न उत्तर प्रदेशच्या नंतर महाराष्ट्रामध्ये होतं आणि त्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं उत्पादन साखण्याचं हा कोल्हापूर जिल्हा करत होता आणि त्याच्यामध्ये उत्तम कारखानी होती अनेक वेळा मी बघितलं की या देशामध्ये सगळ्यात उत्तम कारखाना कोणसा लोकांच्या कारखान्याचं नाव काय तर तो कारखाना गाडग्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चालण्याला हा तुमच्या तालुक्याचा कारखाना होता अनेक वेळेला आम्ही लोकांनी चांगले कारखाने चालवायला बक्षीस दिली माझ्या हातून अनेकदा बक्षीस दिली एक दिवशी सांगितलं समजली त्याला की बक्षीस घ्यायचा वागता फक्त तुमचाच आहे कारखाना चांगला चालवता खरं आहे त्यामुळे आम्हाला तेव्हा लक्ष द्यावं लागतं पण आता लक्षीस ठेवायला तुमच्याकडे जागा आहे का इतकी लक्षीस तुम्ही लढवली त्याचं कारण तो कारखाना उत्तम देशील चालवला आज पुन्हा एकदा या देशामध्ये साखरेची परिस्थिती गंभीर व्हायला लागली आणि कदाचित हे सरकार काही वेगळा निकाल घ्यायची शक्यता आहे इथे तुम्ही ऊस पिकवला साखर सर केली आम्हाला ही साखर जगात वाचवायची होती त्या निर्मातीला आजच्या सरकारने बंदी आली साखरेबरोबर इथेनाल सर करायला लागला तुम्ही लोक या ठिकाणी इतर करता दोन पैसे अधिक मिळतात या मोदी सरकारने त्याच्या निर्यातीवर बंदी घातली आणि तुमची किंमत ही कमी कशी याची पावलं त्या ठिकाणी करते शेतकरी आमचं या राज्यामध्ये आणि देशामध्ये तरुणांची संख्या जास्त कष्ट करायची त्यांची तयारी कष्ट करण्याचा त्यांचा अधिकार आहे पण दिसतंय काय या ठिकाणी तरुणांना मदत पण तरुणांचा कष्ट करायचा जो अधिकार आहे तो उद्वस्त करण्याची भावना आजचं मोदी सरकार करत तुम्ही कदाचित ऐकलं असेल दहा दिवसाच्या पूर्वी पुण्याला हजार सर्व उभणाला बसे संघर्षाला बसे आणि मागण्या काय त्यांचं होतं त्यांचं मागणं एवढंच होतं की आम्ही शिकलोय काम करायची तयारी काम करायच्या अधिकार मान द्या पण तो अधिकार द्यायला अर्थ राज्य करते व्यक्तीची चीछ ती तयार नाही तेवढंच हवे तर परदेशातनं काही वस्तू आयाजित करायच्या आणि लोकांना सर्वांना जो काम करण्याचा जो अधिकार आहे त्यातनं जी समृद्धी तयार होणार आहे तिच्या मर्यादा कशी आणायची याबद्दलची भावलं असेही राज्यकर्ते टाकायला लागलेले आहेत आणि कॉन्स्रॅक्ट पद्धत नावाची एक पद्धत चालून कष्ट करणाऱ्या तर त्यांच्या कष्टाचा अधिकार हे सरकार घालवायला लागले आपल्या देशामध्ये महिलांची फार ठेवतो तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये रोजच्या वर्षात खर्च वाचता एक दोन चार कमीत कमी दोन ते चार उदाहरण आणि वाचव्या महिलांच्या अत्याचाराचे वा असतात आपण वडील ठाणे जिल्ह्यामध्ये अत्याचार झाले अत्याचार करणारे त्याच्यामध्ये लोकांच्या संख्या निर्माण झाला हजारो लोक रस्त्यावर आले रेल्वे लाईन बंद पाहिली आणि केंद्र सरकार त्या अत्याचार करणाऱ्या लोकांच्याबद्दल बद्दल आणि शक्तीच व्हावलं ही ताटाची अवगत असणं आवश्यकता असताना जे लोक संचा व्यक्त करण्यासाठी आहेत त्यांच्या खशियामध्ये संबंधीचं काम आजच्या शिंदे सरकारने त्या ठिकाणी केलं आपल्या भगिनींचा अत्याचार होतो त्यांचा सन्मान जर ठेवला जातो आणि त्यासाठी एखादं कुटुंब एखादा वर्ग संसा झाला तर त्यांनी काही गुन्हा केले नाही आयाबानी सभाळण्याच्यासाठी तो रस्त्यावर आला त्या घटकांना मदत करण्याच्या हजारो लोकांच्या खच् भरले आणि त्यांना तुरुंगात राखण्याच्या संबंधीचे फावले आज त्या ठिकाणी साखली गेली आज हे सरकार खऱ्या अर्थाने करायच्या आणि स्वाभिमानी माणसाच्या हिताची जवळ न करण्याचा उद्देश सरकार आता जयंतने उल्लेख केला मानवांना काय झालं शिवछत्रपतींच्या पुतळा त्या ठिकाणी उभा केला होता सागरी क्षेत्राचं महत्व सा या देशामध्ये पहिल्यांदा कुणाला कळलं असेल तर ते शिवाजी महाराजांना कळलं सागरी क्षेत्राचं रक्षण करणं या देशाच्या हिताच्यासाठी किती गरजेच आहे जे भूमिका पहिल्यांदा शिवछत्रपतींनी मांडली सागरी क्षेत्रामध्ये आपल्या क्षेत्र कसं उभा करायचं याबद्दलची काळजी झाली ही शिवछत्रपतींनी केली आणि त्याच पद्धतीनं मानवांच्या जवळ सिंधुदुर्ग किल्ल्या राहिला असे अनेक किल्ले शिवाजी महाराजांनी उभे केले आणि त्यातला तो किल्ला आणि त्या ठिकाणी छत्रवस्तांचा पुतळा उभा केला तो पुतळा अभ्यास पाहिले अफल धक्का बसला की तो पुतळा उद्वास झाला तो फाडला गेला आणि सांगितलं गेलं मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं होता वाल्याचा वेग जास्त होता म्हणून पुतळा पाहिजे मी मुंबईला गेला इंडिया गेट नावाचा भाग आहे तिथं सात वर्षाच्या पूर्वी शिवाजी महाराजांचा पुतळा हा यशवंतराव चव्हाणांनी उभा केला समुद्र जवळ आहे अखंड वारा असतो कधीही त्या पुतळ्याला धक्का बसलाय आणि इथं पुतळा बसून एक वर्ष सुद्धा झालेलं सहा महिन्याच्या भूमी तो भुसाळा बसवला देशाचे प्रधानमंत्री आले त्यांनी त्याच्या अनावर उद्घाटन केलं आज तो भुतळा उद्धवस्त झालेले चित्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं आणि त्याचं कारण असं स्वच्छ असं दिसतंय त्या भुतळ्याच्या निर्मितीमध्ये भ्रष्टाचार झाले होते आजचे राज्यकर्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करण्याच्यासाठी वेधावण्याची भूमिका घेतात अशांच्या हातामध्ये महाराष्ट्र द्यायचा नाही हा निकाल तुम्हाला घ्यावा ला लागेल आणि जो निकाल घ्यायचा असेल तर चा स्वच्छ त्या चा सफल आणि लोकांच्या हिताची जखमी करणारी नेतृत्वाची फळी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करणं हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या पूर्त देशासाठी मला अतिशय आनंद आहे सहभागी निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये किंवा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचा निकाल घेऊन आज त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं अंतराभ हसून मी स्वागत करतो आणि तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो तुमच्या सगळ्यांच्या पाचिंबा त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतांशी पाठवा आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाही त्यांना अवथ हो काम करण्याच्या उद्देशी संधीही देणार आहे आणि हा विचार माझ्या मनामध्ये बऱ्याच हसून आहे दुर्दैव असं आहे की या तालुक्यातून एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली त्यांना सत्ता दिली सगळं काही दिलं पण प्रसंग येतो संकट क्षेत्रात त्यावेळेला संकटाला साथ द्यायची ही जबाबदारी असताना सात सुरून उमेदवार समाज आमचे काही जुने सरकारी केले ठीक तन संची जागा दाखयचा उजेसाया खाऊजे आमंत्रणे छवर झाले काय मानसे ही चौकश सुरू केल्याच्या नंतर अस्वस्थ राहिलेलं कुटुंब कुटुंबाच्या वगिनी सुद्धा जाहीरपणाने मागणी केली की आम्हा लोकांना त्रास देण्याच्या ऐवजी आम्हाला गोळ्या घाला आणि अशा शोधावर शोधा ही भूमिका घेणारे लोक असा अशा यात्रा कुटुंबाला देणारे जे घटक आहेत त्यांच्या दरवाजामध्ये लाचारजीसारखे जाऊन बसले हा कागदचा इतिहास नाही कागद बाकी काही समजेल बाकी काही सण करेन पण उभ्या आयुष्यामध्ये लाचारजी हा कधी स्वीकारणार नाही आणि त्या लाच स्वीकार सी सी जरी गेली त्यांना त्यांचा धना शिकायचं काम हे या ठिकाणी कराल याची मला खात्री आहे आणि ते करण्याच्यासाठी आजचा प्रवेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे हा उद्याचा नवीन इतिहास घडवणार आहे आणि तो इतिहास फक्त कागदचा इतिहास नाही तो इतिहास कोल्हापूरचा आहे तो इतिहास महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची उभारणी करण्याच्यासाठी कागद करण्या ठिकाणी हजारोच्या ये संख्येनं येतात त्यांनी आम्हाला लोकांचा आत्मविश्वास वाढला आणि त्यावर खाती देतो की राज्य बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ असणार रह नाही आणि तुमच्या समाजितांची शक्ती बरोबर घेऊन जे परिवर्तन महाराष्ट्रात करायचं आहे नवा प्रगत आणि यशस्वी हा महाराष्ट्र करायचा आहे ते करण्याच्यासाठी तुम्ही मी आणि सगळ्या सरकारी प्रयत्नांची फालाकार करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शेवट संपतो जय हिंद जय महाराज あ <music>